17 इंच रुंदी आणि 40 इंच लांबीचा मी इथे साडीचा डबलमध्ये कपडा ठेवून घेतलेला आहे आणि याची कटिंग करून घेतलेली आहे. इकडनं जोड होता तो पण कट करून घेतला. आता त्यानंतर लांबीनुसार आपल्याला हा जो कपडा आहे तो एक फोल्ड करायची, त्यानंतर रुंदीनुसार एक फोल्ड करायची आणि बंद बाजूच्या बाजूने इथे 3 इंचावर गळा घ्यायचा, 1.5 इंचावरती शोल्डर घ्यायचा आणि 6 इंचाचा मुंडा घ्यायचा, आकार द्यायचा आणि कट करून घ्यायचा ब्लाऊजसारखा किंवा बनियनसारखा. आणि त्यानंतर गळ्याच्या साईडने आणि मुंड्याच्या साईडने स्टिचिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं, छोटे छोटे कट पण देऊन घ्यायचे. आणि त्यानंतर जिथून आपण ओपन पार्ट ठेवलेला आहे ना, दोन्ही पार्ट इथून हात घालून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा. सर्व पार्ट आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे पेनाच्या मदतीने वगैरे. आणि त्यानंतर याच्यावरती परत आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर याची फुल कटिंग आणि स्टिचिंगचा स्लो आणि हळू व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनल varsha fashionवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. माझ्या फोटोच्या खाली एक छोटा त्रिकोण आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग बघू शकता. शॉर्ट व्हिडिओमध्ये कसं कमी मिनिटामध्ये दाखवायचं असतं, त्यामुळं स्पीडमध्ये दाखवावं लागतं. आता त्यानंतर दोन्ही एकाच साईडचे बेल्ट आहेत ते समोरासमोर अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे. त्यानंतर रॉंग साईडला ही जी बॅग आहे ती टर्न करून घ्यायची आणि दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने फायनली आपली भाजीपाला आणण्यासाठी बनियन टाईप किंवा ब्लाऊजच्या आकाराच्या शेपची पिशवी आहे ती बनवून तयार झालेली आहे. आणि आतमधला स्पेस पण बघू शकता तुम्ही, खूप मोठा असा स्पेस आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून एखाद्या पर्समध्ये आरामात ठेवू शकता. म्हणजे छोटीशी घडी होते, पण जेव्हा काम असेल, जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही या पिशवीचा वापर करू शकता. बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.